मायबाप म्हणजे आपल्या तलासरी तालुक्याचा सरकार म्हणजे आपला मायबाप हा मेला असं मी जाहीर करतो. कारण ही पोरं बघा, ह्या पोरांनी मुंडन केलाय सरकारच्या नावाने, आणि तो महाराष्ट्राचं सरकार कोण ना भारत देशाचं सरकार कोण तो माहीत नाही, पण आपण तालुक्याचा सरकार बघितला ना, तो आज आपल्यासाठी मेला. आणि आज या सगळ्यांनी मुंडन केलाय, आज त्याचा सातवा झालेला आहे. आणि जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण आपलं आंदोलन चालू ठेवायचं आहे. पोलिसांनी एकदा आपल्या पाठीत काठी मारले, मी त्यांना एवढं सांगू इच्छितो की तुमच्या पोटात पोट भरण्यासाठी गोरगरिबांच्या पाठीवर माराल तर आदिवासी समाज हा दगडाला पूजणारा आदिवासी नाही, निसर्गाला पूजणारा आहे. आणि तुमच्या हातात जी काठी आहे ही निसर्गाने तयार केलेली काठी आहे. ती काठी तुम्ही निसर्गाला पूजणाऱ्या आदिवासींच्या पाठीत मारतील, एक ना एक दिवस तीच काठी तुमच्या पाठीत पडल्याशिवाय राहणार नाही. आमचा आदिवासी समाजाचा जो कुलदैवत आहे निसर्ग, हा तुमच्यावर कोपेल. तहसीलदारांना पण मी सांगू इच्छितो, आमच्या आदिवासी समाजाच्या पोटावर पाय देऊन तू जो पैसा कमावशील, आज निसर्गाने एक असा आजार तयार केलेला आहे, एवढा भयंकर आजार आहे की तुमच्या डोळ्या देखत चांगल्यातला चांगला अन्न धान्य असेल, तुमची खायची इच्छा आहे पण तुम्ही ते खाऊ शकणार नाही. आणि हे मोठ्या साहेब लोकांना रोग पहिला होतो, जो बसून बसून गोरगरिबाचा खातो ना त्याला पहिला रोग होतो. कोणता रोग? डायबिटीस. की डोळ्याचे देखत आहे पण तो खाऊ शकत नाही. सगळ्या गोष्टीत बंधन, खायला बंधन, हगायला बंधन, मुतायला बंधन, सगळे बंधन आहे. आणि हा रोग तुम्हाला कोपल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कमी खाला तरी रोग होणार, जास्ती खाला तरी रोग होणार. तर हा निसर्गाचा रोग आहे हे ध्यानात ठेवा. हे कोणापासून होत नाही. जर आपण निसर्गापासून खातो ना, जास्त खातो तरी रोग होतो, कमी खाला तरी रोग होतो, हे ध्यानात ठेवा. आणि या साहेब लोकांनी गोरगरिबांच्या पोटावर पाय देऊन स्वतःचा पोट भरला, त्याला रोग होणार, हे ध्यानात ठेवायचा. हा एक आदिवाशांचा श्राप आहे.
ह्या साहेब लोकांना, कारण आज आमचा आदिवासी माणूस त्याच्या न्यायासाठी भांडतोय, त्यांच्या मुलाबाळांच्या उदरनिर्वाहासाठी भांडतोय, त्यांच्या भविष्यासाठी भांडतोय, हे ध्यानात ठेवा. आम्ही कोणाच्या बापाचा हिसकावून घ्यायला इथे भांडत नाही. आमची मुलं बालं उपाशी राहणार आहेत, त्यांना तुम्ही उघड्यावर पाडलेला आहे, आमच्यावर अन्याय अत्याचार केलेला आहे, आमची पुरी कंसरीचा सत्यानाश केलेला आहे आणि ही कंसरी तुम्हाला.
सगळं धान्य खराब.